आता आपण आलोत मित्रांनो श्री बेलापूरच्या गडावर. आपले Dipak bhosale हे शिवछत्रपतींच्यावर जे कवी भूषणांनी छंद लिहिले आहेत त्यातला एक छंद आता सांगणार आहेत.
जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचं देवदेश धर्मासाठी केलेलं कार्य आणि त्यांचा पराक्रम पाहून, पराक्रमाच्या गोष्टी ऐकून उत्तरेतील कवी भूषण महाराजांना भेटण्यासाठी रायगडावर आला. त्याने अनेक छंद महाराजावर लिहिले, अनेक कवित्व महाराजावर की- केलं आणि शेवटी कवित्व संपताना त्याने एक असा छंद केलाय की तो तो छंदामध्ये तो असा बोलतो, ब्रह्म के अनंत निक्षी अत्यंत पुनित तिहु पुरबानी, राम युधिष्ठिर के बरने वाल्मिकहु व्यास के संग सुहानी, भूषण यो कलिके कवी राजन राजन के गुण गाय नशानी, पुण्य चरित्र शिव सर्जा सरणाय पवित्र भई पुनिबानी. म्हणजे याचा अर्थ असा की ब्रह्मदेवाच्या मुखातून प्रकट झाल्यामुळे वाणीला तिन्ही लोकात म्हणजे स्वर्गलोक, पाताळलोक आणि भूलोकात तिन्ही लोकात अत्यंत मानस्थान आहे. कवी अं, वाल्मिक ऋषींनी रामाचं चरित्र म्हणजेच रामायण लिहिल्यामुळे आणि कवी अं, व्यास ऋषींनी युधिष्ठिराचं चरित्र म्हणजेच महाभारत लिहिल्यामुळे त्यांची वाणी अत्यंत पवित्र आणि पावन झालेली आहे. परंतु कवी भूषण म्हणतात, कलियुगातील कित्येक कवींनी, कलियुगातील कित्येक दुराचारी राजे ज्यांचं म्हणजे काही महात्म्य नसताना अशा राजांवर कवित्व करून आपली वाणी नासवलेली आहे, म्हणजे आपली वाणी मलिन झालेली आहे, त्यांची वाणी त्यांनी मलिन केली आहे. परंतु मी कलियुगातील सर्वश्रेष्ठ चरित्र असणाऱ्या, नीतिवान, गुणवान, चारित्रवान चरित्र असणाऱ्या शिवाजी राजे, तुमचं चरित्र मी गायल्यामुळं माझी वाणी अत्यंत पवित्र आणि पावन झाली आहे, अशा गोड शब्दात कवी भूषण यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जमे ना?